महाराष्ट्रात आणि देशामध्ये आरक्षणाच्या मागणीची आग लागलेली असतानाच त्यातच मागासलेल्या जातींना समाजाच्या बरोबरीने उभं करण्याकरता बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी इतर सगळ्या प्रवर्गांना रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलं. आणि असं असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं अधि रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपणार आहे असा फेक ने निगेटिव्ह ने निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आलेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या
जीभ छाटायचं सोडा संजय गायकवाड, प्रसिद्धीसाठी काही बराळायचं. लोक काय येडे आहेत का काय? एकनाथ शिंदेनी काय काय आमदार पाळलेत हे याचं उत्तम उदाहरण आहे. गोळ्या संपल्यात का काय पहिलं विचारा. आज बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायला लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना खामगावमध्ये जातीवाद्यांनी मारलं, तिथं येऊन दहा हजाराची फौज घेऊन येतो, क्रॉस केस करा, अॅट्रॉसिटीला क्रॉस केस करा. त्यावेळेस काय काय तुम्ही दिवे लावले महाराष्ट्राला माहित नाही काय? दलितांवरती हल्ले होताना तुम्ही क्रॉस केसची भाषा करता आणि त्याची माफी तुम्ही आतापर्यंत मागू शकले नाहीत. कुणीतरी चिठ्ठी दिली लिहून म्हणून वाचून दाखवता मीडियामध्ये प्रसिद्धीसाठी, आणि आयरा गायरांना तू खैराला धमकी देता काय? जरा नीट राहा. जीभ छाटायची भाषा किती हास्यास्पद आहे. जीभ छाटायचं सोडा संजय गायकवाड, राहुल गांधीच्या केसाला जरी टच केलं ना तरी हा दीपक केदार तुम्हाला एक कोटी रुपये जमा करून देईल. काय नाटकं सांगायला लागले? त्यांच्या गेटपाशी फिराकलात तरी तुमच्या छातीमध्ये किती गोळ्या घुसतील याचा तरी भरोसा आहे का? काय संरक्षण आहे देशाची, काय यंत्रणा आहे? आणि जीभ छाटायची भाषा ही नौटंकी सोडा. तुम्ही आंबेडकर विरोधी आहेत हे पूर्ण बुलढाण्याला माहीत आहे आणि काँग्रेसवाल्यांनी त्यांना सिरियस घेण्याची गरज नाही. हे फक्त प्रसिद्धीसाठी स्टेटमेंट देणारे, गोळ्या संपलेले, आजारी असलेले लोक आहेत. जीभ छाटायचं सोडा, तुम्ही केसाला फक्त हात लावून या.